मालमत्ता करावरील शास्तीमध्ये 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत 100% सूट. लोक अदालतमध्ये सहभागी व्हा, मिळकत कर भरा आणि जप्ती टाळा, आयुक्त यशवंत डांगे. मोबाईल अॅप, वेबसाईटद्वारे ऑनलाईन घरबसल्या कर भरण्याची सुविधा सुरू. महानगरपालिकेच्या मालमत्ता करावरील शास्तीमध्ये 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत 100% सवलत देण्यात येणार आहे. लोक अदालतमध्ये सहभागी होऊन थकबाकीदारांना कराचा भरणा करावा, शास्तीवरील सवलत घ्यावी आणि जप्तीची कारवाई टाळावी, असं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं आहे. नागरिकांना सर्व प्रभाग समिती कार्यालयात रोख पैसे भरण्यासाठी सुविधा आहेच, मात्र आता घरबसल्या मोबाईल अॅप, वेबसाईटद्वारेही कर भरता येईल. या सुविधेचा लाभ घ्यावा, असंही आयुक्त डांगे यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि महानगरपालिकेच्या वतीनं 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर रोजी लोक अदालत होत आहे. यात थकबाकीदार मालमत्ताधारकांची प्रकरणे निकाली काढताना एकरकमी थकबाकी भरणाऱ्या 100% शास्तीमाफ केली जाणार आहे. त्यामुळे 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत कर जमा करून नागरिकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा. रोख स्वरूपात कर भरणा करण्यासाठी प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 1 सावेडी, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 2 शहर, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 3 झेंडीगेट, प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 4 बुरुडगाव येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच QR कोडद्वारे, चेकद्वारे कर स्वीकारला जाईल. मोबाईल ॲपवरून कर भरणा करण्यासाठी गुगल पे, प्ले स्टोअरवर अहमदनगर पे टॅक्स सर्च करून डाउनलोड करावे, त्यावरून कर भरता येईल. तसेच propertytaxahmednagarcorporation.inवर आपला मालमत्ता क्रमांक टाकून भरणा करण्यात येईल. तर UPIद्वारे कर भरण्याची सुविधा महानगरपालिकेनं उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर credit card, debit card, net banking, Google Pay, PhonePe, Paytm, WhatsApp, PM, Bhim UPI आणि इतर UPIद्वारे देखील कर भरता येणार आहे. त्यामुळे थकबाकीदारांनी 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत कर भरून 100% शास्ती सवलतीचा लाभ घ्यावा आणि महानगरपालिकेला सहकार्य करावं, असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं आहे.